नमस्कार, मी बालाजी MARATHWADA NEWS ELEVEN नेटवर्कमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. सलग पाचव्या दिवशी धुक्याचं सावट, पिकांना बसणार मोठा फटका, कृषी विभाग कोमात. दाभाडी व परिसरात सलग पाचव्या दिवशी धुक्यानं रुद्ररूप धारण केले आहे. दरम्यान गहू, हरभरा, ज्वारी आदी पिके नेमकीच निसवणीला सुरुवात झाली आहे आणि धुक्यानं रुद्ररूप घेतल्याने पिकांना मोठा फटका बसणार असल्याने येथील शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. ज्या जव ज्वारीचे कणसे पडले आहेत ते सर्व काळसर पडतील असे सांगितले जातात. तर गहू, हरभरा, बाजरी पिकांनाही मोठा फटका बसेल. मक्का, हरभरा आदी पिकावर अळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. दरम्यान कृषी विभागाने अद्यापही चालू वातावरणाबाबत कुठलेही मार्गदर्शन दिलेले नाही. यावेळेस दाभाडी सर्कलमधील शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पिकावर होणाऱ्या वातावरणाबद्दल परिणामाविषयी कुठलीच माहिती दिली नाही. दाभाडी सर्कलमध्ये बदनापूर कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना पिकाविषयी वर्षभरातून कधीच मार्गदर्शन केले जात नाही, तर या विभागाचा कशासाठी उपयोग होतो असेही शेतकऱ्यातून बोलले जात आहे. यंदाही वेळोवेळी वातावरण बदल होत आहे, तरीही कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दाभाडी व परिसरात एकदाही मार्गदर्शन केले नाही, तर मानवी जीवनही या वातावरणामुळे विस्कळीत झाले आहे. सर्दी खोकल्यासारखे आजार उद्भवत आहे. यामध्ये हा आजार लहान बालास बालकासहित वयोवृद्ध व्यक्तींनाही आढळून येत आहे. प्रतिनिधी रावसाहेब जयवाळ, बदनापूर, जालना.